खरं तर मी तुम्हाला सांगतो यावर मी बोललं यावर जास्त बोलू नये म्हणजे काही प्रेसला टाळाचं म्हणून कधी टाळत नाही मी एकदम खुल्या मनात आहे कुठलंही माझं जे काही वक्तत्व आहे त्यातून पोलिस इन्क्वायरीवर प्रेशर येणार नाही कारण शेवटी एखादी गोष्ट मी बोलली त्यामध्ये पोलिसांना रोज त्या ठिकाणी स्टेटमेंट देतात आणि मग बावनकुळेची भूमिका समजा खरीकुरी मांडली तरी उद्या विरोधक म्हणतील की आपल्या मुलाला वाचवण्याकरता त्यापेक्षा मी तर सांगितलं पहिल्या दिवशी मी इमानदारने सांगतो मी कधी पोलिसांना फोन केला नाही एकदा फक्त माहिती घेतली काय घटनेची काय का घटना झाली आहे नेमकी मी गृहमंत्र्याला काही बोललो नाही त्याविषयी केंद्रीय गृहमंत्री होते राज्याचे गृहमंत्री दिवसभर माझ्यासोबत होते पण मला वाटतं मी एकाच भूमिकेवर स्ट्रॉंग आहे आणि फर्म आहे ज्यांची चूक असेल त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे यानंतर सामाजिक जीवनात राजकीय जीवनात राहणाऱ्या परिवारांनी कुठल्याही प्रकारची अशा पद्धतीचे कोणत्याही घटना मान्यत नाही आहे आणि त्यामुळे पोलिसांनी कोणाचाही मुलगा असो माझा की अजून सर्वसाधारण माणसाचा आता एकच भाग आहे गाडी चालवणार कुठला गुन्हा गाडीमध्ये बसणारा कोणते गुन्हे